हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला खुसखुशीत अशी तूप न वापरता शंकरपाळी करून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपी सुरुवात करूया आपण. मी एक पातेलं घेतलं आहे. आपल्याला एका वाटीचं प्रमाण ठरवून घ्यायचं आहे. सगळे मेजरमेंट त्या वाटीनेच घ्या. मी एक वाटी साखर आणि अगदी नॉर्मल म्हणजे सव्वा वाटी साखर घेतली आहे. एक वाटीने देखील गोड होतात, पण मला थोडीशी गोडसर शंकरपाळी आवडतात म्हणून मी थोडी साखर वरती घेतली आहे. त्याच वाटीने मी वाटीभर तेल घेतलं आहे, पाऊण वाटी तेल घेतलं आहे, सॉरी पूर्ण वाटी भरायची नाही आहे तेलाची. आणि एक वाटी पाणी. हे मेजरमेंट वापरा, तुम्हाला एक्स्ट्राचे पाणी वगैरे काही लागणार नाही. अगदी परफेक्ट शंकरपाळी तयार होतात. पाऊण वाटी तेल घेतलं आहे, लक्षात ठेवा. आता आपल्याला साखर विरघळेपर्यंत पाणी गरम करून घ्यायचं आहे. साखर विरघळली की गॅस बंद करून घ्या. त्याच वाटीच्या साहाय्याने मी चार वाटी मैदा घेत आहे. तुम्ही एक प्रमाण ठरवून घ्या, सेम मेजरमेंट घ्या, तुम्हाला शंकरपाळी खूप छान बनतात, खुसखुशीत बनतात. आता आपलं साखर देखील विरघळून गेले आहे, पाणी देखील गार झालं आहे. पाणी गार करूनच पीठ मळायचं आहे. एवढ्या पाण्यामध्ये चार वाटी बे मैदा छान मळला जातो. सगळं छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. कुठल्याही एक्स्ट्रा पाण्याचा वापर करायचा नाही आहे. बघा किती मऊसूत छान गोळा झाला आहे. गोळा जास्त सैल आणि जास्त घट्ट देखील करायचा नाही आपल्याला, ते प्रमाण अगदी योग्य आहे. आता आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिट झाकण ठेवून ठेवून द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर मी पीठ पुन्हा मळून घेते छान. बघा खूप छान होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने. अगदी तुपाचा कुठेही वापर केला नाही मी. आता त्या पिठाचे मी चार गोळे करून घेतले आहे. त्या गोळ्याची आपल्याला जाडसर पोळी लाटायची आहे. पोळी जास्त मोठी नको, शंकरपाळी थोडी जाड असले की छान खुसखुशीत होतात. पोळीच्या चारही कडा आपल्याला कापून घ्यायच्या आहेत आणि त्या पुन्हा पिठामध्ये मळून घ्यायच्या आहेत. आपल्या आवडीप्रमाणे शेप देऊन आपण शंकरपाळी करून घ्या. शक्यतो शंकरपाळी छोटीच कापा, छान तळली जातात. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात मला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे. तसेच माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असतात त्या देखील कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आपली शंकरपाळी पहिल्या गोळ्याची तयार झाली आहे. तर सगळ्या शंकरपाळ्या आपण तयार करून घेऊया. या प्रकारे पळ्या तयार करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आपल्या आवडीप्रमाणे करा तुम्ही, शक्यतो बारीकच करा. पण दिसायलाच किती छान दिसत आहेत, टेस्टला अप्रतिम लागतात, ओळखू पण येत नाही आपण यामध्ये तूप वापरले की नाही. काही लोकांना तुपाचे पदार्थ आवडत नाही, त्यांनी जरूर करून बघा. अगदी कमी तेलात बनल्या आहेत, इतक्या खुसखुशीत की बस, खूप छान लागतात. मुलांना सकाळी एक भाजी पोळीचा टिफिन आणि एक स्नॅक्सचा द्यायला लागतो, म्हणून मी ही शंकरपाळी तयार केली आहे. आता आपण तळून घेऊया. मी कढईत तेल गरम करून घेते. तेल प्रथम आपल्याला हाय फ्लेमवरच गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला मंद करायची आहे आणि एक एक शंकरपाळी त्यामध्ये टाकायची आहे. लक्षात ठेवा, पहिले शंकर तेल आपल्याला हाय फ्लेमवरच गरम करायचं आहे. शंकरपाळी टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही लो लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला शंकरपाळी तळायची आहे. आणि शंकरपाळी टाकल्यानंतर एक मिनिट आपण चमचा चमच्याने सुद्धा हलवायचं नाही आहे. एक दीड मिनटं शंकरपाळी अशीच राहू द्या, नाहीतर तुटण्याची शक्यता असते. नंतर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला सारखे हलवत राहायचे. सारखे हलवल्याने एक सारखा रंग येतो, शंकरपाळींना छान कलर येतो. सगळ्या बाजूने एकसारखी तळली जातात. बघा किती छान कलर आला आहे, दिसायला किती छान दिसत आहेत. आता आपली शंकरपाळी तळून झाली आहेत. आता मी काढून घेते. बघा कसे एकसारखे तळले गेले आहेत. तुम्ही माझ्या या ट्रिक्सने करून बघा शंकरपाळी, तुम्हाला खूपच आवडतील. आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी सगळ्या शंकरपाळ्या तळून घेत आहे. दुसरी बॅच देखील तेलामध्ये टाकली आहे मी. माझ्या रेसिपी कशा वाटतात मला कमेंट करून सांगा. बघा या प्रकारे आपल्याला सगळ्या करून घ्यायच्या आहेत तळून. शंकरपाळ्या आपल्या रेडी झाल्या आहेत. चला मंडळी खाऊन घ्या. मी तुम्हाला एक तोडून दाखवते किती खुसखुशीत झाले आहेत. बघा बघा छान दिसत आहेत ना, टेस्टला देखील अप्रतिम होते. व्हिडिओ बघितल्या पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.